कालच्या भागामध्ये आपण कशाचे शब्द पाहिले होते? ओचे. ओ म्हणजे काय? काना आणि एक मात्रा. आजपर्यंत आपले एवढे अक्षरगट झालेले आहेत. आजच्या भागामध्ये आपल्याला हे अक्षरगट शिकायचे आहेत. न, ख, थ, औ, ब आणि काना आणि दोन मात्रे. म्हणजे शिकवलेल्या अक्षरगटांना आपल्याला काना आणि दोन मात्रे देऊन वाचन लिहायचे आणि उद्याच्या भागामध्ये त्याचे शब्द पाहिजेत आपल्याला. तर बघा, हा आहे न. मग मी पाठीमागं तुम्हाला न नळाचा आणि न बाणाचा यातला फरक सांगितला होता. कोणाला आठवतंय का?
मला.
हा, सांगा अनन्या.
न इथं जीभ लागली की दाताला, त्याला न नळाचं म्हणतात.
हा हा,
आणि जर इथं कठीण भागात लागली तर न न बाणाचं म्हणतात.
बघा, दोन्हीचा उच्चार, हा दोन्हीचा उच्चार,
मॅडम.
हा समोर बघा. मग न नळाचा कसा रे? जर न म्हणताना आपली जीभ जर आपल्या दाताला लागली, न नळ, त्यावेळेस तो न नळाचा असतो.
न. न.
आणि जीभ आपली जर इथं टाळू, इथं आपली टाळू असते, टाळूच्या कठीण भागाला लागली तर न बा न बा न इथं लागते जीभ आपली. तर आज आपल्याला न न बाणाचा शिकायचा आहे. जीभ कुठे लागते आपली? टाळूला लागते. तर बघा, ह्याचे स्ट्रोक शिकायचे आपल्याला. काय करायचे? स्ट्रोक शिकायचे. स्ट्रोक म्हणजे काय? आपण ते अक्षर कसं काढायचं, कोणत्या क्रमाने काढायचं ते शिकायचे. तर बघा, न बाणाचं आपल्याला कसं काढायचं? 3 स्ट्रोक मध्ये काढायचे. कसं काढायचंय? 3 स्ट्रोक मध्ये. बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, एक नंबरला हे, एक नंबरला पूर्ण असं काढून घ्यायचंय, 2 नंबरला उभी रेषा, आणि 3 नंबरला डोक्यावर रेषा. ह्याला काय म्हणायचं? न न.
न.
जीभ कुठे लागली पाहिजे? टाळूला लागली पाहिजे. न न न. समजलं? कसं काढलं मी? ते पूर्ण असं घ्यायचं काढून, 2 नंबरला रेष ओढायची आणि 3 नंबरला डोक्यावर रेष ओढायची. समजला का? हा न कसा काढला? काय म्हणायचं याला?
न.
न न न न.
न. न. न.
समजलं? आता नंतर आहे काय रे?
ख.
ख. रेणुका, ख ख ख.
ख. ख.
आता हे कसं काढायचंय बघा, ह्या ख चे 5 स्ट्रोक आहे. ख 5 वेळे म्हणजे 5 स्ट्रोक प्रमाणे काढायचे आपल्याला. मग तरी पण बरेच विद्यार्थी कसं करतात की आधी कोण व आधी व काढून घेते, तर तसं नाही करायचं. कसं काढायचं याचा स्ट्रोक बघा. 1, 2, समजलं? 2. बघा, 3 नंबरला हा 1, हा 2, हा हे असा, हे 4 आणि डोक्यावर रेषा 5.
5.
परत सांगते. 1 2 हे
3, 4, 5,
4 5. लक्षात आलं? 1 2 3 4 5.
5.
बरेच विद्यार्थी ख चुकीच्या प्रकारे काढतात. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्हाला ख कसा शिकवला जायचा, हे असं रंग सारखं काढायचं आणि हे असं काढायचा ख, असं शिकवला जात होता. कसा? असा. मग ते काय होतं, हा र वेगळा वाटतो, वाटते की नाही, आणि व वेगळा वाटतो, र वाटतो.
रव होते.
आणि म्हणून मग परत अशी हे असा स्ट्रोक प्रमाणे काय असा काढायचं. 1 2, हे पुन्हा 3 4 5.
5.
हा भाग तुमचा इथल्या ह्या भागाला चिटकला पाहिजे, तेव्हा तो ख झाला. त्याला काय म्हणायचं? ख. काय म्हणायचं रे? ख. ख ख खटाऱ्याचं, ख ख ख खनाचं. आता नंतर आहे थ. काय आहे? थ. बघा थ कसं काढायचा, एक. असं करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना थ नीट काढता येत नाही. असं करायचं, 1 हा 2 3 आणि डोक्यावर हे 4. कळालं का? कसा? 1 2 3 4. बरेच विद्यार्थ्यांचं थच नीट ओळखू येत नाही. हे असा असा पूर्ण वक्र भाग घेतला पाहिजे थचा असा, हे असा, हे असा, हे असा आणि हे असा. कळालं? त्याला काय म्हणायचं? थ. नंतरचं अक्षर आहे कोणतं आहे? औ. औ कोणतं आहे? औ. औ कसं काढायचं आहे? औचे बघा 8 स्ट्रोक आहेत. किती स्ट्रोक आहेत? 8. तर सगळ्यांनी लक्ष द्या. 1 2 3 4, परत काय कानाला 5, डोक्यावर 6 आणि हे 2 मात्रे 7 8.
3, 4,
समजला? बघा 7 8. बघ परत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 असं काढायचं आहे.
4, 5, 6, 7, 8.
समजलं? त्या आऊचे 2 मात्रा देताना असा आणि असा द्यायचा नाही. म्हणजे ह्या 2 रेषा आहेत त्या उभ्या, त्या दोन्ही रेषेवर नाही मात्रा द्यायचा. जो कान आहे त्या कानावर आपल्याला मात्रा द्यायची, असा आणि असा. काल म्हणलं रे तुझं चुकत आहे सारखं. तुला काय म्हणायचं रे? औ औ औ औ औ. समजला? नंतर आहे भ. नंतर काय आहे? भ. बघा भ कसं काढायचं आहे? वृद्धी.
एक, हा एक झाला. मयूर हा दोन, असा केलेला दोन झाला. नंतर आहे 3, 4 आणि डोक्यावर रेषा 5. त्याला काय म्हणायचं? भ. भ ब ब च्या पुढे जे अक्षर आहे ब, ब मध्ये हा भ मिळवला की त्याचा भ होतो. भ भ. समजले का आजचे अक्षर गट? बघा परत एकदा म्हणा. न ख थ औ भ. मग हे औ म्हणजे काय रे? आता सांगितलं होतं काना आणि दोन मात्रे. आधी पहिला मात्रा काढून घ्यायचा आणि नंतर दुसरा मात्रा काढायचा. आधी पहिला मात्रा पुन्हा दुसरा मात्रा, असे दोन मात्रे कानावर जोडायचे, कानावर एकत्र करायचे. असे असं वेगळा करायचं नाही. कसं जोडायचं आहे? असं. कळलं? आता हे आवला द्यायचं का रे दोन मात्रे, काना दोन मात्रे? कारण का औ हा स्वर आहे. औ हा काय आहे? स्वर आहे. हा औ आपण ह्या प्रत्येक अक्षरामध्ये मिसळल्या, व्यंजनामध्ये मिसळलेला आहे. हा स्वर आहे आणि बाकीचे व्यंजन आहेत. मग आपण हा स्वर व्यंजनामध्ये मिळवला की त्याचं हे पूर्ण अक्षर होतं कौ. क अधिक औ बरोबर कौ, म अधिक औ बरोबर मऊ. समजलं का सगळ्यांना? तर आता सगळ्यांनी काय करायचं, एकदा माझ्या पाठीमागं सगळं म्हणायचं. बघा, क म ल घ र ब न स प त च ळ फ झ द ड व ग झ य फ ज श न ख थ औ भ. हा, तर हे सुरुवातीला वाचताना मग आता मग कसं वाचलं मी? कलाकारांना दोन मात्रे असं म्हणायचं सुरुवातीला. शिकताना एक दोनदा म्हणायचं आणि एकदा सराव झाला की मग शब्द वाचन करताना, वाक्य वाचताना काय करायचं? कौ म्हणायचं. हा, म्हणा माझ्या मागे कौ, मऊ, लऊ, घऊ, रऊ, बऊ, नऊ, सौ, त, पौ, तौ, चौ, ळौ, हौ, झौ, गौ, वौ, बौ, गौ, धौ, यौ, फौ, जौ, शौ, डौ, नौ, खौ, थौ, भौ. समजला? मात्रा कसा द्यायचा परत एकदा सांगते. काना, हा जो काना असतो त्या काना ओढल्यानंतर अशी रेष ओढायची आधी, आणि नंतर ह्या कान्यावरच हा पहिला मात्रा ना दुसरा मात्रा असं जोडायचं. समजलं सगळ्यांना? तर छान अक्षर ते लिहून घ्या आणि घरून एक एक ओळ भरून लिहून आणा.